Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
घोडाझरी व आसोलामेंढा पर्यटन स्थळे 15 ते 17 ऑगस्ट दरम्यान बंद, सुरक्षा कारणास्तव प्रशासनाचा निर्णय. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर वाढत्या गर्दीमुळे संभाव्य अपघात आणि जीवितहानी टाळण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील दोन प्रमुख पर्यटन स्थळ, घोडाझरी धरण परिसर तालुका नागभीड आणि आसोला मेंढा तलाव परिसर तालुका सावली, 15, 16 आणि 17 ऑगस्ट 2025 या 3 दिवसांसाठी पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय संबंधित तहसील प्रशासनाने घेतला आहे. नागभीड तालुक्यातील घोडाझरी हे पूर्व विदर्भातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहणानंतर मोठ्या प्रमाणावर पर्यटक येथे गर्दी करतात. अशा गर्दीत शिस्तभंग, अपघात अथवा जीवितहानी होऊ नये यासाठी तहसील प्रशासनाने प्रतिबंधात्मक पाऊल उचललेले आहे. दरम्यान, सावली तालुक्यातील आसोला मेंढा तलाव परिसरही नैसर्गिक सौंदर्य आणि बोटिंगसाठी ओळखला जातो. स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीत विविध जिल्ह्यांमधून व राज्याबाहेरूनही येथे पर्यटकांची मोठी गर्दी होते. पावसाळ्यात तलावात व कालव्यात पाण्याचा प्रवाह वाढल्याने दुर्घटनेचा धोका संभवतो. त्यामुळे तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार सावली यांनी देखील 15, 16 आणि 17 ऑगस्ट रोजी तलाव परिसरात पर्यटकांच्या प्रवेशास बंदी जाहीर केली आहे. प्रशासनाने दोन्ही ठिकाणांसाठी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की नमूद कालावधीत कोणीही पर्यटक किंवा स्थानिक नागरिक या परिसरात प्रवेश करू नये. तसेच अनावश्यक गर्दी करून कायदा व सुव्यवस्था बिघडवू नये. या बंदीच्या निर्णयाचे पालन करून सुरक्षिततेस प्राधान्य देण्याचे आवाहन करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.